नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव स्टेशन येथील आनंदनगरमधील आनंद वनश्री प्रतिष्ठान श्री सूर्यमुखी गणेश मंदिराचा 25वा वर्धापन दिन रविवार दिनांक 9 मार्च रोजी भक्तिमय वातावरणात अगदी थाटामाटात संपन्न झाला. या प्रसंगी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10:30 वाजता आनंदनगर, वनश्रीनगर, इंद्रायणी कॉलनी, मनोहरनगर येथील भाविक महिलांनी सामूहिक अथर्वशीर्ष पठण केले. त्यानंतर यथोचित गणेश सत्यविनायक महापूजा पार पडली. सायंकाळी 4:30 वाजता ढोल ताशांच्या गजरात श्री गणेशाची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. आनंदनगर व वनश्रीनगर येथून वाजत गाजत पालखीचे 6:30 वाजता मंदिरात आगमन झाले. या मिरवणुकीत परिसरातील शेकडो भाविकांनी सहभाग नोंदवला. संपूर्ण रस्त्यावर महिलांनी रांगोळीच्या पायघड्या घातल्या होत्या. त्यानंतर सायंकाळी 7 वाजता प्रसिद्ध उद्योजक रामदास आप्पा काकडे व अरुण्यम कोंडिवडेचे डिरेक्टर माजी उपनगराध्यक्ष गणेश मोहनराव काकडे यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. याप्रसंगी बोलताना रामदास आप्पा यांनी मंदिराच्या उभारणीची आठवण सांगितली व आता जरी मी इथून लांब राहायला गेलो असलो तरी इथे येणं म्हणजे एखाद्या सासूरवाशिनीने माहेरी येण्यासारखा आनंद मला होतो, या शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. तर गणेश काकडे यांनी माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात याच मंदिरापासून झाली. या मंदिराशी, इथल्या लोकांशी माझे एक वेगळं नातं आहे. जेवढ्या हक्काने तुम्ही मला इथं बोलावता तेवढ्याच हक्काने मी इथं येतो, या शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. या प्रसंगी गेली 25 वर्षे मंदिराची अखंड सेवा करणाऱ्या पुष्पलता शेट्टी यांचा विशेष सन्मान करण्यात आला. आयोजकांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेल्या पत्रकार अमीन खान, जगन्नाथ काळे, संदीप गाडेकर, मयूर सातपुते, प्रभाकर तुमकर यांचा मंडळाच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. रात्री 8:30 वाजता इंद्रायणी कॉलनी येथील श्री दत्तप्रसादिक भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम पार पडला. रात्री 8:30 ते 10 वाजेपर्यंत उपस्थित हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. अतिशय भक्तिमय वातावरणात श्री सूर्यमुखी गणेश मंदिराचा 25वा वर्धापन दिन सोहळा पार पडला. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.